1 फेब्रुवारीपासून माघी गणेश जयंतीचा सोहळा राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोकणात माघी गणेश जयंती ही परंपरेनुसार घरोघरी साजरी केली जाते. तसंच मुंबईत देखील या जयंतीची धामधूम पाहायला मिळते. मागील काही वर्षांपासून मुंबईतील काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं ही गणेश जयंती सार्वजनिक स्वरूपात साजरी करतात. भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाप्रमाणे हाही सोहळा तसाच थाटामाटात साजरा केला जातो. यंदा मुंबईतील माघी गणेश जयंती दरम्यान मुंबईतील गणेशोत्सव मंडळ आणि पालिका प्रशासन यांच्यामध्ये वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या वादामुळे अनेक सार्वजनिक मंडळांना बाप्पांचं विसर्जनच करता आलं नाही. हीच बातमी आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय SHIVBANDHAN NEWS. वाजत गाजत अनेक गणेश मूर्ती विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीला दाखल झाल्या. मात्र गणेश मूर्तींचे विसर्जन न करताच या सर्व गणेश मूर्ती माघारी फिरवल्या गेल्या. हे सगळं घडलं उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे. 30 जानेवारीला मुंबई उच्च न्यायालयाने POPच्या मूर्ती विसर्जन करू दिले जाणार नाही असा आदेश दिला आणि त्यानंतर पालिका प्रशासनाकडून याबाबतची पावलं उचलली गेली. या आदेशामुळे कांदिवलीमधील चारकोपच्या राजाचं विसर्जन मनपाने करून दिलं नाही. याचसोबत आणखी 14 मूर्तींचं विसर्जन देखील वेळेत झालं नाहीये. यावर या सर्व मंडळांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. तसंच मूर्तिकारांनी देखील यावर संतप्त प्रतिक्रिया देत रोष व्यक्त केला आहे. दरम्यान मुंबई महापालिकेकडून या गणेशोत्सव मंडळांना विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा पर्याय सुचवण्यात आला आहे. पण अनेक गणेशोत्सव मंडळांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचा पर्याय मान्य नाहीये. गणेश मूर्तीची उंची अधिक असल्यानं त्या गणेश मूर्तींचं विसर्जन नेमकं कसं करायचं याबाबत गणेशोत्सव मंडळांमध्ये संभ्रम आहे. तसेच अनेक गणेशोत्सव मंडळ याही वर्षी भव्य मिरवणूक काढून समुद्रात विसर्जन करण्यासाठी आग्रही आहेत. मात्र हा तिढा कायम असल्याने बाप्पांचं विसर्जन लांबणीवर पडले. या सर्वाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.